नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत की ब्लाऊजला हाताने आय कसे करायचे. तर न वेळ घालवता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर सर्वात अगोदर जी आयपट्टी आपण तयार केलेली आहे ब्लाऊजला, तर तिच्यावर एकसारखे निशाण करून घ्यायचे खडूने. तर ते असे करायचे की एक तर तुम्ही टेपनी मोजू शकता किंवा अशी सोपी पद्धत आहे की अर्ध फोल्ड करायचं त्याला असं आणि मधोमध अगोदर निशाण करायचं आणि मग जे उरलेले आहे तिथे बरोबर इकडून दोन इकडून दोन असे 5 आय आपण करणार आहेत ब्लाऊजला. जर तुम्हाला 6 हवे असेल तर तुम्ही बरोबर 6 एकसारखे टेपने मोजून एक ते दीड इंचावर करू शकता, 6 पाहिजे असेल तर. नाहीतर मग जर तुम्ही 5च हवे तर मग 2-2 इंचाचं गॅप देऊन तुम्ही त्यावर असे निशाण करून तुम्ही तिथे आय करू शकता. तर मी अशा प्रकारे सोप्या पद्धतीने केलं आहे आयचे निशाण. आता आपण पुढे आय करूया. आता सर्वात अगोदर सुईमध्ये दोरा 4 पदरी घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे डबलचा दोरा घ्यायचा. तो आपण जेव्हा पूर्ण सुईमध्ये टाकतो त्यावेळेस आपण तो बरोबर 4 पदरी होतो, तर 4 पदरी घ्यायचा जेणेकरून एकदम पक्के आय बनतात त्याच्याने. नंतर दोरा सुईमध्ये टाकल्यानंतर खाली गाठ बांधून घ्यायची अशा प्रकारे 2-3 वेळेस. त्यानंतर आता आय बनवायला आपण सुरुवात करूया. सुरुवात करताना खालूनच खालच्या साईडनी तयार करायचे आय बनवायला सुरुवात. तर सर्वात अगोदर काय करायचं की खालून सुई टाकायची, वर काढायची आणि दोन दोन टाके आपल्याला टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. थोडं एक 3 टेपचे जे 3 इंच असतात, टेपचे जे 3 रेषा असतात त्या 3 रेषाप्रमाणे तेवढ्या अंतरावर आपल्याला 2 टाके टाकून घ्यायचे. अशा प्रकारे 2 वेळेस आपल्याला असे टाके टाकायचे जेणेकरून ते पॅक I बनतील असे. आणि 2 वेळेस टाके टाकल्यानंतर परत एकदा खालून सुई टाकायची आणि मग वरून ती सुई आपल्याला जे आपल्याला टाका टाकायचा आहे त्याच्यासाठी काढून घ्यायची अशा प्रकारे. आता आपल्याला जी आपण सुई वरून काढली आहे ती अशी बोटामध्ये अशी पकडायची आणि वरून राऊंड करून खालून, त्यानंतर मग ती उलट्या साईडनी अशी आपल्याला आतमध्ये जे आपण जिथं टाके टाकले तिथून टाकून मग वरच्या साईडला ओढायचे. मग काय होतं की आपल्याला तसं आय बनतं. बघा, अशी प्रत्येक टायमाला गोल राऊंड करायचा, मग ते उलट्या साईडने अशी व्यवस्थित पूर्ण जे 2 टाके टाकले त्याच्या पूर्ण मधून आणि इकडच्या साईडनी वरच्या साईडनी काढून ओढून मग ती इकडे आपल्याला उजव्या हाताकडे आपल्याला ती वडायची. असंच प्रत्येक वेळेस करून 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 आपण पटापट पटापट छानपैकी एक मस्त आपला आय तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आय करायचे. तर आता इथे मी सर्व आपले आय तयार करून घेते. बघा, प्रत्येक टायमाला व्यवस्थित असे आय करून घ्यायचं. मग जेव्हा पूर्ण आय तयार होतं आपलं त्यावेळेस खालून आपली सुई काढायची आणि एक गाठ बांधून घ्यायची आणि मग दोरा कट करून घ्यायचा. जर तुम्हाला वाटलं असं की तशीच पुढं कंटिन्यू करायची आहे तर तुम्ही तसंच पुढं परत पुढची आय करण्यासाठी दोरा कट न करता पुढे करू शकता. पण काय होतं की त्याच्यासाठी दोरा पण जास्त लागतो, त्यामुळे तिथेच गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आणि पुढचा आय तयार करायला घ्यायचं. हे बघा किती सुंदर असं आय तयार झालं आहे काहीच मिनटामध्ये. तर पूर्ण सर्व असे आय करून घ्यायचे एकदम सोप्या पद्धतीने. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. अजून काही जर शिकायचं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, काही चुकलं असेल तर. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.